नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही ठळक बाजार समित्यातले कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण लासलगावचे कांदा बाजार भाव पाहणार आहोत. लासलगावला सरासरी कांदा बाजार भाव हे 1300 ते 1400 रुपयापर्यंत निघाले, तर एकात एक्स्ट्रा सुपर माल हा 1800 रुपयेपर्यंत आज लासलगावला मित्रांनो विकला गेलेला आहे. कालच्या तुलनेत आज लासलगावचे कांदा बाजार भाव हे स्थिर पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूरला आज जो चांगला माल आहे हा मित्रांनो 1500 ते 1600 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि मोठा कांदा हा 1300 ते 1400 रुपयापर्यंत विकल्या गेलेला आहे. आणि जो मीडियम माल आहे हा मित्रांनो 900 ते 1000 रुपयापर्यंत सोलापूरला आज कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबईला जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा 19 ते 20 रुपये, एक नंबर कांदा हा 1600 ते 1800 रुपये आणि दोन नंबर कांदा हा 1400 ते 1500 रुपये हा मुंबईला मित्रांनो विकला गेलेला आहे. आणि मुंबईला मित्रांनो कालच्या भावाच्या तुलनेत बाजारभाव ही स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो, पुणे गोलटेकडी येथे एक दोन लॉट हे 1700 ते 1800 रुपयापर्यंत गेलेले आहेत आणि जो मोठा कांदा आहे हा 1600 ते 1700 रुपये आणि सरासरी कांदा हा मित्रांनो 1300 ते 1400 रुपयापर्यंत विकल्या गेलेला आहे. मित्रांनो, मागच्या कालच्या तुलनेत सर्वच बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भाव हे मित्रांनो स्थिर तर थोडीशी 50-100 रुपयाची कमी हे मित्रांनो बाजारभावात आलेली आहे. तर जे कांद्याचे कंटेनर हे मित्रांनो अडकलेले होते मुंबई बंदरात, हे आता पूर्ववत सुरू झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभाव तेजी ही येऊ शकते असे मित्रांनो व्यापाऱ्यांचे मत आहे. परंतु कांद्यावरील निर्यात शुल्क हे मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने कांदा बाजारभाव तेजीत मित्रांनो कुठेतरी साशंकता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.